Elon Musk आणि निखिल कामतच्या पॉडकास्टमधले हे दोन अगदी सिंपल इंग्रजी वाक्य. वाक्य सिंपल आहेत, पण ते वापरले कसे गेले ते बघा.
May I trouble you for a coffee?
इथे इलॉनला कॉफी पाहिजे होती, तर यासाठी त्यांनी कोणतं वाक्य वापरलं? May I trouble you for a coffee. याचं मराठी होईल, मी तुम्हाला एका कॉफीसाठी त्रास देऊ शकतो का? किती पोलाईट वाक्य बरं हे. आणि आता विचार करा, जर आपल्याला कॉफी पाहिजे असती तर आपण काय बोलतो बरं? I want coffee, I want tea. पण लक्षात ठेवा, ही वाक्य पोलाईट नाही आहेत. उलट तुमच्या बोलण्याच्या टोनमुळं ही वाक्य रूड वाटू शकतात. म्हणून कॅफेमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा ऑर्डर देताना अशी वाक्य बोलणं बंद करा. यांच्या जागी तुम्ही ही वाक्य वापरू शकतात. आणि may I trouble you for he phrase औपचारिक परिस्थितीमध्ये वापरली जाते. असं समजा कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मॅनेजर किंवा बॉसचा पाच दहा मिनटं वेळ पाहिजे, तर तेव्हा तुम्ही बोलू शकतात, May I trouble you for a moment of your time. खूप भारी वाक्य आहे, तर याला नक्की वापरा. आता एक शेवटचं वाक्य बघू.
Are you a coffee drinker, Elon?
मला सांगा, इलॉनने तर ऑलरेडी कॉफी मागवली होती, म्हणजे ही गोष्ट तर एकदम क्लिअर आहे का इलॉन भाऊ कॉफी पितात. मग तरीही निखिल कामतने असं का बरं विचारलं का are you a coffee drinker? मीच सांगतो, आर you coffee ड्रिंकरचा अर्थ तुम्ही कॉफी पितात का असा नाही होत. याचा अर्थ आहे तुम्हाला कॉफी पिण्याची सवय आहे का किंवा तुम्ही नियमितपणे कॉफी पितात का. आता सपोज मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला चहा पिण्याची सवय आहे का किंवा तुम्ही नियमितपणे चहा पितात का, तर मी बोलेल are you a tea drinker. आणि समजा तुम्हाला खूप चहा पिण्याची सवय, तर तुम्ही बोलू शकतात I am a big tea drinker. Practical नॉलेजशिवाय योग्य ठिकाणी योग्य इंग्रजी वापरायला जमत नाही. म्हणून जशी प्रॅक्टिस आम्ही आमच्या क्लासमध्ये करतो तसेच छोटे छोटे प्रॅक्टिस व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणतो. आणि या पेजला फॉलो केलं तर तुम्हाला असंच प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल. सो या पेजला फॉलो नक्की करा आणि बाकी लोकांसोबत शेअरसुद्धा करा. Thank you.